नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं नीट परीक्षेचे जे काय गुण आहे त्या गुणांच्या आधारे ग्रुप वन म्हणजे M B B S, B D S, group B म्हणजे B M S, B H M S आणि बी यू एम एस, त्यानंतर ग्रुप सी म्हणजे B P T S, B P Ed O, B S L P हे जे काही इतर अलाइड कोर्सेस आहे त्या संदर्भात ग्रुपिंग करून त्याची त्याची प्रक्रिया ॲडमिशनच्या संदर्भाने राबवली जाते. ग्रुप सीच्या संदर्भाने म्हणजे B P T S, B O T S, B S L पीच्या संदर्भाने चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी झालेली होती. तर त्याची जी काय अलॉटमेंट आहे ती रात्री आपल्याला उपलब्ध झालेली होती, ती लिस्ट तुम्हाला मिळाली असेल. जे जे विद्यार्थी फिजिओथेरपीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आहेत किंवा इतर जे काय अलाइड कोर्सेस आहेत त्यामध्ये त्यांनी चॉईस फिलिंग केलेली असेल तर ही सिलेक्शन यादी आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्हालाही ती मिळाली असेल. जर आपल्याला या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल तर पुढील प्रक्रिया नेमकी काय असू शकते, ॲडमिशन कधीपर्यंत घ्यायचे, सोबत जाताना काय गोष्टी असल्या पाहिजे, या सगळ्या संदर्भाने अगदी छोटासा परंतु महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले ज्या मुलांना ॲडमिशन्स मिळालेले आहेत आणि जर यांना संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं असेल तर जे काही शेड्यूल आहे त्यामध्येच आपल्याला डेट उपलब्ध आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं असणार आहे, ॲडमिशन घ्यायचं असणार आहे. आता आज ऑलरेडी सतरा तारीख आहे, म्हणजे साधारण सतरा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस जवळजवळ पाच दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी उपलब्ध आहे. आता हे मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढचे राऊंड करता येतील का, तर याचं उत्तर आहे यस. तुम्ही यानंतर हे कॉलेज घेतल्यानंतर पुढचे दोन राऊंड बी पी टी एस म्हणजे ग्रुप सीमध्ये करू शकता. तुमचा बऱ्यापैकी चांगला स्कोर असेल तर तुम्ही बी एम एसचे ग्रुप बीमधले पण कॉलेजेस भरू शकता, ग्रुप एमधले तुम्ही बी डी एसचे सुद्धा कॉलेजेस त्या ठिकाणी भरू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर ग्रुप सीमध्ये ॲडमिशन घेऊन पुढचे राऊंड करता येतील का, तर याचं उत्तर आहे हो. तुम्ही ए ग्रुप, बी ग्रुप आणि सी ग्रुपमध्ये सुद्धा अपग्रेड करण्यासाठी चॉईस फिलिंग करू शकता. बरं, आता असे विद्यार्थी आहेत की ज्यांना ॲडमिशन मिळाले, रिपोर्टिंगला जात असताना नेमकं काय काय सोबत न्यायचं आहे, तर सुरुवातीला अगदी सुरुवातीला तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो एक हजार रुपये भरून असेल किंवा कुणी सहा हजाराचं केलेलं असेल तर ते जे आहे सी टी सेलकडून जो मिळालेला डॉक्युमेंट असतो आपला, ते रजिस्ट्रेशनचा डॉक्युमेंट, त्यानंतर जे अलॉटमेंट तुम्हाला मिळालेलं आहे तर त्या अलॉटमेंटचं लेटर जे आहे ते ऑफिशियल पोर्टलवर तुम्हाला उपलब्ध होतं, ते अलॉटमेंट लेटर तुम्हाला त्या ठिकाणी सोबत कॅरी करायचं आहे. याशिवाय आपले सगळे शैक्षणिक कागदपत्र जसं की दहावीची मार्कशीट असेल, बोर्ड सर्टिफिकेट असेल, बारावीची मार्कशीट असेल, NEET score card, admit card, application, कॅटेगरीच्या संदर्भाने जे डॉक्युमेंट्स असतात जसं की कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिनल आहे, एज नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, काही विद्यार्थ्यांचा गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट आहे, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत कॅरी करायचे आहेत. याशिवाय काही वैयक्तिक कागदपत्र असतात जसं की फोटो असतील, ड-, तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी सोबत कॅरी करायचे असतात. पॅन कार्ड कंपल्सरी नाही आहे, कृपया फार पॅनिक होऊ नका.
पण बाकी सगळे शैक्षणिक कागदपत्र आणि नीटशी संबंधित सगळे कागदपत्र आणि तहसील ऑफिसमधून मिळालेले सगळे कागदपत्र हे सगळे एकत्रितरित्या ओरिजिनल फॉर्ममध्ये तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. किमान या सगळ्या कागदपत्रांचे किमान दोन तीन झेरॉक्सचे सेट तुम्ही बनवून घ्या. कॉलेजवाले कदाचित एक सेट घेईल किंवा दोन घेतील, परंतु तरी तुमच्याकडे एखादा सेट शिल्लक असावा. ओरिजिनल तुम्हाला कॉलेजला द्यावं लागतं. बऱ्याच पालकांचा हा प्रश्न येतो, ओरिजिनल कागदपत्र मागतायत मग द्यावे का? येस, ओरिजिनल कागदपत्र देऊनच तुमचं ॲडमिशन होणार आहे. तुम्ही म्हणले झेरॉक्सवर ॲडमिशन करा, कॉलेज करत नाही कारण तशा गाईडलाईन नाही. तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कॅटेगरीच्या नुसार जी काय तुमची त्या कॉलेजशी संबंधित फीस असेल त्या फीसचा डी डी तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावा लागतो. आता विशेषतः आज समजा सतरा सप्टेंबर आहे आणि आज एखादा विद्यार्थी संभाजीनगरच्या एखाद्या बी पी टी एचच्या कॉलेजला रिपोर्टिंगला गेला तर आज तर बँक बंद आहे, मग याला पर्याय काय आहे? तर तो उद्या डी डी काढू शकतो आणि मग त्या ठिकाणी रिपोर्टिंगला जाऊ शकतो. आता हे झालं रिपोर्टिंगच्या संदर्भाने. तर हे मिळालेलं कॉलेज ठेवून पुढच्या दोन राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येईल, त्यामध्ये अजून चांगल्या कॉलेजसाठी तुम्हाला प्रयत्न करता येईल. पण असेही मुलं असू शकतात की ज्यांना आता या पहिल्या राऊंडमध्ये बी पी टी एचचं कॉलेज मिळालेलं आहे, परंतु ते त्यांना घ्यायचं नाही आहे, त्यांना त्या ठिकाणी फ्री एक्झिट घ्यायची. तर त्याचा काय गाय त्याच्या काय गाईडलाईन आहे तर ते आपण बघू शकतो. जे महाराष्ट्र सी टी सेलकडनं जे ऑफिशियली ब्राउचर रिलीज झालेलं होतं त्याच्या पे पेज नंबर चोपन्नवरती कॅप राऊंड वनची प्रोसेस दिलेली आहे eleven point three point six या गाईडलाईनमध्ये. Ele eleven point three point six point three हे जे काय गाईडलाईन आहे त्यामध्ये दिलेलं आहे, if the candidate in sele is selected in round one of counselling and does not report the allotted institute, this will be considered as a free exit. म्हणजे काय, जर तुम्हाला आता कॉलेज मिळाले परंतु जर संबंधित कॉलेजला जाऊन तुम्ही रिपोर्टिंग केलं नाही किंवा ॲडमिशनला गेले नाही, काळजी करू नका, ही फ्री फ्री एक्झिट तुमची कन्सिडर केली जाईल. यासाठी नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेमध्ये जाता येईल. परंतु जर तुम्हाला कॉलेज मिळालं आहे, थोडंसं सोयीच्या ठिकाणी मिळालेलं आहे, तर ॲडमिशन घेऊन अपग्रेड करणं केव्हाही उत्तम. सो जे जे असे विद्यार्थी आहेत ज्यांना फ्री एक्झिट घ्यायची असा मनात विचार आहे तर ते घेऊ शकतात. त्यासाठी फारसं काही करायची गरज नाही, कुठल्या कॉलेजला जाऊन रिपोर्ट करायची गरज नाही, त्यांना जाऊन सांगायची गरज नाही. फक्त काही न करणे म्हणजे फ्री एक्झिट तुम्हाला ती त्या ठिकाणी तुमची कन्सिडर होईल. आता असे विद्यार्थी की स्कोअर कमी होता परंतु कॉलेजेससुद्धा कमी टाकले किंवा सिलेक्टेड ऑप्शन्स टाकलेले होते किंवा ठराविक ठिकाणचे किंवा चांगल्या शहरातलेच कॉलेज टाकले होते आणि मेरिटमध्ये स्कोअर कमी असल्यामुळं नंबर लागला नसेल, चॉईस not available आलेला असेल, तर अशा मुलांनी नेमकं काय करायचं? तर अशा मुलांनी काहीही करायचं नाही आहे. यांनी फक्त पुढच्या राऊंडची वाट पाहायची. सी टी सेलचं जे ऑफिशियल पोर्टल आहे त्यावर जी काय B P T S B O T एसच्या संदर्भाने नोटीस नंबर चौदा आलेली होती. त्या नोटीस नंबर चौदामध्ये B P T S, B O T S, B S L पीच्या दुसऱ्या राऊंडचं सुद्धा शेड्यूल त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते शेड्यूल आपण नक्की पाहून घ्या आणि मग त्या शेड्यूलमध्ये दिलेल्या वेळेनुसार परत एकदा सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत तुम्हाला जाता येईल आणि परत एकदा जास्तीचे कॉलेज टाकून त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येईल. सो ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे त्यांनी पॅनिक व्हायचं नाही आहे. ज्यांना ॲडमिशन मिळालं, रिपोर्टिंगला जायचं नाही आहे, फ्री एक्झिट घ्यायची, ते घेऊ शकतात. आणि ज्यांना ॲडमिशन मिळालं पण हे हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर त्यांनी संबंधित कॉलेजला एकवीस तारखेपूर्वी, एकवीस सप्टेंबरपूर्वी जाऊन रितसर फीज भरून, डॉक्युमेंट देऊन, कागदपत्र सगळे व्यवस्थित देऊन आपलं ॲडमिशन कन्फर्म करावं. जर मिळालेलं कॉलेज आपल्याला हातात ठेवून पुढं जायचं असेल तर फक्त ॲडमिशन घ्या. जर तुम्हाला मिळालेलं कॉलेजच फायनल करायचं आहे, समजा फॉर एक्झाम्पल आता एखाद्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये एम जी एम मिळालं किंवा एखाद्याला संचेती मिळालं पुणे किंवा एखाद्याला गव्हर्नमेंटचं फिजिओथेरपी कॉलेज मिळालं, तर अशा परिस्थितीत जर तुम्हाला असं वाटत असेल की हे कॉलेज मला फायनल करायचं आहे, याच्यानंतरचे पुढचे राऊंड करायचे नाही आहे, मिळालेल्या कॉलेजमध्ये मी सॅटिस्फाय आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरावा लागतो. तो फॉर्म भरला म्हणजे ते कॉलेज तुमचं कायम होतं, अंतिम होतं. परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरणं कंपल्सरी नाही, कॉलेजही तुम्हाला कंपल्शन करत नाही. जर तुम्हाला अजून पुढचे राऊंड करायचे असतील तर फक्त ॲडमिशन घ्या, रीतसर डॉक्युमेंट जमा करा, रीतसर चेक त्यांना म्हणजे डी डी त्यांना द्या आणि पुढच्या राऊंडसाठी आम्हाला जायचं आहे असं नक्की सांगा. म्हणजे ते काय करतील तर तुम्हाला ते जॉईन करून घेतील. तुमचं जे डॉक्युमेंट जे सी ई टी सेलच्या पोर्टलवरचं प्रिंट होतं कॉलेज लॉग इन I डीमधनं, त्यावर दिलेलं असतं join status yes, retain no, cancel no. म्हणजे तुम्ही जॉईन केलेलं आहे आणि पुढच्या रा राऊंडसाठी तुम्हाला जायचं आहे असा त्याचा सरळ सरळ आणि सोपा अर्थ होतो. सो ज्यांना ज्यांना मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जायचं आहे त्यांनी एकवीस तारखेपूर्वी संबंधित कॉलेज जाऊन नक्की रिपोर्टिंग करा. ज्यांना मिळालेलंच नाही आहे त्यांनी पुढच्या राऊंडची वाट पाहायची आहे. ज्यांना मिळालं पण घ्यायचं नसेल त्यांनी काही करायचं नाही, त्यांनी सुद्धा पुढच्या राऊंडची वाट पाहायची आहे. सो एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती ही बी पी टी एसच्या पहिल्या राऊंडचं जो सिलेक्शन लिस्ट आली आहे त्या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी शेअर केली आहे. आपण हा व्हिडिओ व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.